शिवसेनेच्या सुनीता रतन मांडवे यांनी प्रभाग क्रमांक सत्याऐंशी मधून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत विजय संपादित केला आहे. त्यांनी भाजपच्या बंडखोर अपक्ष उमेदवार वैशाली तिडके यांचा नऊशे बेचाळीस मतांनी पराभव करून शिवसेनेचे निर्विवाद वर्चस्व या प्रभागात कायम राखले आहे.
सुनीता रतन मांडवे आज विजयी झाली आहे. ही माझा विजय नसून माझ्या जनतेचा विजय आहे आणि माझ्या सर्व सहकारी आणि सर्व पक्षाचा विजय झाला आहे, एवढंच बस. मी खूप खूप जनतेची आभारी आहे.
हा जो विजय होता आहे, हा जो दोन हजार दहा साली जो जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला होता आणि तो जनतेचा विश्वास मी या पाच वर्षात जिंकला होता, मनं जिंकली होती आणि ती मनं जिंकल्यानंतर जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून निस्वार्थी माझ्या मागे उभी राहिली होती. आणि हा विजय जो झाला आहे सुनीता मांडवेचा नसून हा सर्व जनतेचा, माझ्याबरोबर असलेल्या सर्व शिवसैनिकांचा, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांचा व माझ्या प्रभागामधले सर्व लहान मुलांपासून ज्येष्ठापर्यंतचे बाल गोपाळ महिला व ज्येष्ठ नागरिक यांचा विजय आहे. आणि हा विजय खरोखरच एक दिशादर्शक आहे, कारण अनेक गोष्टी या समोर आल्या होत्या, काही गोष्टी बोलण्यासारख्या नाही आहेत. फक्त एवढंच सांगायचं मला, हा विजय जनतेचा आहे, जनतेचाच राहणार आणि जनतेचाच आहे.
सुनीता मांडवे यांच्या यशामुळे प्रभागातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक तसेच नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कॅमेरा पर्सन साई पवार सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, प्रभाग क्रमांक सत्याऐंशी.